सर, आता संजय देरकर जे आमदार आहेत आपले, त्यांनी काही भूमिपूजनाची अशी घोषणा केली आहे की या या जागी भूमिपूजन होणार आहे आणि या प्रकारचे ते विकास कामे करणार आहे. तर यावर आपलं काय म्हणणं आहे सर? कारण तुमच्याकडून दावा केला जातो की तुम्ही जे विकास कामं मंजूर केली होती ती अद्यापही सुरू आहे आणि पुन्हा काही महिने, काही वर्ष ती सुरू राहणार.
मी अतिशय दाव्यानं आणि आत्मविश्वास सांगतो, आत्ता जे विद्यमान आमदार जे भूमिपूजन करतायत ते सर्व भूमिपूजन मी केलेले आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी मंजूर झालेले, 1.5-2 वर्षापूर्वी मंजूर झालेले काम आहे, त्या कामाचं भूमिपूजन झालं आहे. 2 वर्षापूर्वी काम होतं, त्या तांत्रिक त्यामुळे पैशामुळे तर लेट सुरू पैसे आले. अशा कामाचं श्रेय देण्याचा केविलवाणा प्रयत्न विद्यमान आमदार करत आहे. त्यांनी स्वतः आमदार जेव्हा ते 26/17/2024 नंतर आमदार झाले, त्यांनी आमदार झाल्यानंतर एक चदम रुपया आजपर्यंत त्यांनी आणला नाही या विधानसभेत आणि आणणारही नाही. आमदार म्हणून जवळपास 17 महिने पूर्ण होत आहे, 12 महिने आता म्हणजे पूर्ण वर्षभर होत आहे. या वर्षभरात त्याने रुपया सुद्धा या वणी विधानसभेला, वणी शहराला त्यांनी आणला नाही. त्यांची क्षमता नाही, ते पैसे आणणार नाही. आम्ही सत्तेत नाही, सत्तेत नाही म्हणून हे निव्वळ त्यांचा जे भूमिपूजन म्हणजे आम्ही उत्कटचं श्रेय मी मंजूर दिले काम आहे, त्या सर्व कामाची आपण प्रशासकीय मंजुरात पहा. मी प्रशासकीय यादी देतो, तारीख देतो. मी आमदार असताना मी माझ्या प्रयत्नाने मंजूर झालेले सर्व काम आहे. म्हणून निव्वळ भूमिपूजन झालेल्या कामात भूमिपूजन करणे, बोर्ड लावून देणं, स्वतःच्या प्रसिद्धीसाठी आवास, कारण ती काही करता येत नाही ना, तर दुसऱ्याने केल्याचा श्रेय देण्याचा प्रयत्न आहे. त्यांनी स्वतःच्या बुलबुत्यावर या वणी विधानसभा विकास करावं, पैसे आणावं. ते त्यांना आमदार फंडाच्या निधीशिवाय 5 रुपयाचा छदाम निधी आणण्याची त्यांची क्षमता नाही. पैसे आणण्यासाठी महाराष्ट्र शासनापाशी मंत्रालयात भांडून आपले व्यवस्थित विचार पलटून पलटून देऊन माननीय प्रधान सचिव असेल, माननीय मंत्री असेल, यांच्या चर्चा करून या पद्धतीने पैसे आणता येते. पैसे त्याचा अभ्यास पाहिजे. पैसे आणता नाचता येणं आणणं बाकी असं काम आहे. भूमिपूजन करणं म्हणजे निवड प्रसिद्धीचा आवास आहे, काहीच नाही.
अच्छा, त्यांचा असा आरोप होऊ शकतो ना की ते विरोधी पक्षाचे आमदार आहे म्हणून त्यांना निधी भेटत नाहीये, सत्ता पक्ष त्यांचा निधी रोखतोय आणि त्यांच्या कामात अडथळा आणतोय सर.
त्यांचा आरोपात काही तथ्य नाही. कोणतंही शासन विरोधी पक्ष अन्याय करत नाही, कारण ती शेवटी आमदार म्हणून त्यांना निधी भेटतो, 5 कोटी रुपये सर्वांना भेटतो, संवैधानिक निधी आहे. मात्र इतर निधी, विशेष निधी असेल, इतर निधी असेल, हे ओरडते ते आम्ही विरोधी पक्षाचा, सत्ता पक्ष आम्हाला निधी देत नाही, विरोधी पक्षाचा, विरोधी पक्षाचा, हे आजन्म विरोधी पक्षाला आहे. माननीय उद्धव साहेब ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री 2019 पासून 2022 पर्यंत होते, 2.5 वर्ष. त्या 2.5 वर्षा मलाही त्यांनी पैसे नाही दिले, पण मी माझ्या कलात्मक दृष्टीने पैसे आणले. मंत्रालयाचा सचिवालय भेटून मी पैसे आणले. त्यांनी 1 रुपया जे डीपीडीसीचा निधी, ते निधी आम्हाला देत नव्हते 2.5 वर्ष.
उद्धवसाहेब ठाकरे सीएम असताना त्यांचे नेतेच आहे ना, त्यांनी विचारून पण मी कागदोपत्री पुरावा देतो. जोपर्यंत उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होते त्या 2.5 वर्षात चेदाम रुपये आम्हाला दिले नाही. परंतु आम्ही आमची तलपत बुद्धी, आमची क्षमता या सर्व गोष्टी वापरून वेळोवेळी पैसे आणले. वणी शहराचा, वणी विधानसभेचा विकास केला. आज जे काम सुरू होत आहे ते सर्व आम्ही आणले पैशाचं आहे. आणि भविष्यात सांगतो, पुन्हा आम्हीच पैसे आणू, आम्ही या शहराचा विकास करू, आम्हीच या विधानसभा विकास करू. आमच्यामध्ये क्षमता आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं वणीवर प्रेम आहे आणि माझ्यावर सुद्धा प्रेम आहे. म्हणून वेळोवेळी ज्या ज्या पद्धतीनं विकास निधी आणता येते त्या निधीच्या माध्यमातून यावर्षी अवर्षणामुळे शासनाची परिस्थिती शेतकऱ्याला मदतीचा हात देत आहे, त्यामुळे पुढच्या वर्षी डबल पैसे आणू. वणीचा विकास आम्हीच करणार, आमच्यामध्ये क्षमता आहे. यांना 5 वर्षात त्या आमदारपणीच्या पैशावर त्यांनी प्रेस देऊन सांगावं किंवा समोरासमोर बसावं सर्व प्रसार माध्यमांनी इलेक्ट्रॉनिक मीडिया, बिलकुल मी कागदोपत्री पुराव्यानिशी मी किती पैसे आणले आणि त्यांनी या वर्षभरात किती पैसे आणले. हे तर निवड बोलणं सोपं आहे. नारळ फोडणं, उद्या मी नारळ फोडतो अडवणार आहे, मी बोर्ड लावतो मी नारळ फोडतो. पण जे ज्याचं ऑलरेडी भूमिपूजन झालं आहे, जे 2 वर्षापूर्वी मंजूर झाल्या अशा कामाचं भूमिपूजन करायला म्हणजे त्यालाही तुम्हाला का म्हणते शब्द हे पाहिजे, तुम्हाला थोडं तरी बुद्धी पाहिजे. 2 वर्षापूर्वी भूमिपूजन झालेल्या कामाचं आपण डबल भूमिपूजन करतो, असेच कामं डबल असतात त्यांचे.
सर, तुम्ही आवाहन करताय की समोरासमोर बसावं आणि प्रसार माध्यमासमोर आपली भूमिका मांडावी.
बिलकुल समोरासमोर प्रसार माध्यमासमोर बिलकुल चर्चेच्या माध्यमातून मी तुम्हाला चर्चेला येणार तयार आहे. कागदोपत्री प्रशासकीय मंजुराची यादीसहित पुरावे तयार आहे. या विद्यमान आमदारानं 1 रुपयाचाही निधी आणला नाही त्यांच्या आमदार परिषद. या शहरात झाले सर्व विकास कामं आणि वर्षभरात होणार विकास कामं पैसे आम्ही आणले आणि भविष्यात ते आम्ही आणू, हे माझं आव्हान आहे. त्यांनी सांगावं प्रेस समोर येऊन मला बोलवावं तर तुम्ही बोलवा, डेट वाईज सांगतो, प्रशासनाच्या मंजुरात तारीख सांगतो. एक तरी GR निधीचा याने आणला तो कोणत्या पैशाने एक पैसा आणला नाही. सत्ता नाही, सत्ता नाही, सत्ता येते जाते, सत्तेचा विषय नाही.
म्हणजे आपला आमदारकीचा प्रभाव त्यांनी वापरायला पाहिजे, तुमचं असं म्हणणं आहे आपल्या क्षेत्राच्या विकासासाठी.
त्यांनी ते निर्वाचित लोकप्रतिनिधी आपला आमदारकीचा प्रभाव वापरून, आपलं बुद्धिचातुर्य वापरून, महाराष्ट्र शासनाशी भांडून, मंत्री महोदयाशी भांडून, मंत्रिमंडळाशी भेटून, त्यांना विनंती करून, सचिवालयाशी सचिवाशी भेटून त्यांना निधी आणता येते. पण ते त्यांना तशा पद्धतीने निधी आणावं त्यांची क्षमता नाही. आम्ही विरोधात आहोत, विरोधात विरोध आहे आणि आजमध्ये विरोध राहणार आहे.
त्यांचं असे म्हणणं होऊ शकतं की आम्ही सध्या नवीन आहोत, शिकत आहोत, आम्हाला अनुभव नाही आहे आणि हळूहळू आम्ही ते समोर जाऊ.
ठीक आहे, म्हणून आमचंही ते नवीन आहे, शिस्त आहे. आम्ही तर मी पहिले सांगितलं, आजच सांगतो तुमच्या माध्यमातून, आमच्या त्यांना शुभेच्छाच आहे. त्यांनी अभ्यास करावा, अजून वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष त्यांच्या हातात आहे. त्यांनी विकास करावा, या शहरासाठी पैसे आणावं, या विधानसभेत पैसे आणावं. आमच्या त्यांना शुभेच्छाच आहे. वर्ष आता नवीन नवीन तो आमदार सुद्धा लागते आहो. नवीन निवडून आल्यानंतर महिनाभरात ते पूर्ण विधानसभेत गाजवणारे आमदार आम्ही पाहिले आहे.
आणि सर, तुमची जर त्यांना मदत लागली कुठल्या कामासाठी तर तुम्ही त्यांना मदत कराल का सर?
हा? आम्ही मदत केली तरी ते प्रसिद्धीसाठी आम्ही चांगलं म्हणणार आहे. त्यांनी मोठ्या उदार अंतराने हे माजी आमदारांना बा वणीसाठी पैसे आणले, त्यांनी मदत केली, हे त्यांना सांगतात हिंमत लागते. ती हिंमत त्यांच्यामध्ये नाही, त्यांची तशी इच्छा नाही. या शेवटपर्यंत 5 वर्ष ते असेच बोंबलत राहणार आहे. निधी नाही, आम्हाला फंड नाही दिले नाही, आम्ही तसं असं म्हणणार आहे.